किसान कृषी सेवा केंद्र कसाल, तर या ठिकाणी आपण इलो आणि इकडे आपण शेतीविषयक सर्व मशिनरी असत यांची सगळ्यांची माहिती घेणार आहोत. आपलं मित्र जीवन राणे तर याचं दुकान असा आणि अक्षय तृतीयानिमित्त खास ऑफर देखील या ठिकाणी सुरू झालेली असा. तर आपल्या मित्राच्या दुकानात या ठिकाणी खूप प्रकारचे पॉवर विडर असत अवेलेबल, त्याचसोबत ग्रास कटर वगैरे असत आणि ह्या असा छोटासा शॉप असा. माका वाटतं जीवन किती आपण 1-1.5 वर्ष झाली ना, 1.5-2 वर्ष झाली, 2 वर्षापूर्वी या ठिकाणी जीवनने या पूर्ण ॲग्रिकल्चर शेतीसाठी लागणारे मशिनरी असत आणि जे पूर्ण बी बियाणे असत तर त्यांचं दुकान चालू केलं ना.
2 वर्ष आली.
खूप चांगलो असो व्यवसाय असा.
हे असा बेल्टमध्ये
आणि जीवनचा एक खास वैशिष्ट्य म्हणजे तो कॉलेज म्हणजे त्या BSc horticulture, BSc हॉर्टिकल्चरची degree पूर्ण केल्यानंतर या ठिकाणी कोणत्याही शहरात नोकरीसाठी न जाता स्वतःचा त्यांना या ठिकाणी व्यवसाय चालू केला ना.
horticulture. बस बस.
आणि अशा तरुणांका आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रमोट करतो, तर यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता हे जे जीवनने पूर्ण त्याचं जे दुकान उघडलेलं असं तर त्याच्याकडून खरेदी करा. जीवनकडे खूप प्रकारच्या म्हणजे शेतीविषयक मशिनरी, बी बियाणी आणि ह्यांचे जे मेंटेनन्ससाठी लागणारे जे पार्ट असतात, खतं असतात, तर ती सगळी तुमका गोष्टी या ठिकाणी एकाच ठिकाणी मिळतले.
स्पेअर पार्ट.
तर जीवनचा नंबर मी दिलेलो असाय स्क्रीनवर, तर त्याका नक्की कॉन्टॅक्ट करा. आता जीवनकडे कोणकोणत्या प्रकारचे पॉवर विडर असत, मशिनरी असत त्याची आपण माहिती घेऊया. तर पहिल्यांदा आधी ग्राहक फर्स्ट, त्यांका आधी पहिला आधी <laughs> हे कर, नंतर मग आपण पुढे व्हिडिओ बनवूया.
ओके, पंप असा 16 लिटरमध्ये असा. याच्यात आपल्या एक हँडलमध्ये येतात. हे ज्या प्रकारे आता अटॅचमेंट पूर्णपणे जोडलेला आपला असा, ज्या प्रकारे आपण हँडल करतो, हँडल मारतलो ना इकडनं, तसा ह्या होतला, स्प्रे बाहेर येतलो त्याचा. म्हणजे याच्यात कसं बॅटरी पंप येतात आणि हे नॉर्मल हँडलवाले आले. पण बॅटरी पंपचा प्रॉब्लेम मेन हा की जर तुमचा वापर जर रेग्युलर असलो तर तुम्ही बॅटरी पंप यूज करा, नाही तर हँडल बेस्ट. कारण जर बॅटरी तुम्हाला यूज नाही आलो तर बॅटरी आपली बंद पडतात. अशा प्रकारे आपण हँडल करून तुमका डेमो दाखवते.
वा, आमच्याकडे पण असा यो
हां, आपल्याकडे
स्प्रेअर मस्त हा, एक नंबर. जवळपास आता 4-5 वर्ष झाली आमच्याकडे असा, फक्त इकडचा या
हो, हे कसे नॉर्मल जे नॅपसॅक असतात ते लॉंग टर्मसाठी टिकतात.
हो
पण बॅटरी पंप जर तुमचं यूज रेग्युलर रेग्युलर असतात तर बॅटरी पंप बेस्ट.
बरोबर, तरच या. हो, आमच्याकडे पण असं आमचं काय नॉर्मल यूज असतं, म्हणजे असंच की आम्ही एक महिना वापरला की म्हणजे एक महिन्यातले 1-2 दिवस वापरला की नंतर परत तो महिनाभर असंच असता.
हां
ज्यावेळी आपण म्हणजे आम्ही ती छोटे म्हणजे भाजीपाला शेती करतो ना हिवाळ्यात वगैरे, आणि तेव्हा जे कीड वगैरे पडतात तर त्याका त्या आपल्या मोठे कलमांवरच्या कॉम्प्रेसरने फवारणी मारून जमत नाही, मग त्यांका ह्यो छोटो पंपच लागता.
हां हो, तुमका कशाक लागतलो भाजीपाल्यासाठी?
बरं, म्हणजे नॉर्मल यूज नॉर्मल यूज.
नाही, बेस्ट नॉर्मल यूज असा तर तुमका तेवढं बॅटरी पंप घेऊची गरज नाही, तर ह्यो तुमका रेग्युलर बेसिससाठी एकदम बेस्ट असा.
हो हो, ठीक आहे, डन.
ओके.
ओके, तर आपण आता पुढची माहिती घेऊया. जीवनकडे या ठिकाणी ही जी आता बियाणे देखील असतात ती देखील अवेलेबल असतात. आता आपलं आज तारीख असा 1 मे आणि साधारणतः पुढच्या महिन्यापासून हे सगळी बियाणे वगैरे की आत्ताच माझ्या मते काही जण अक्षय तृतीयेक पण अक्षय तृतीयेक सुरुवात करतात बी बियाणे घालू.
आता सुरुवात करतात आता अक्षय तृतीय, अक्षय तृतीयेपासून सुरुवात होतात बी.
हां, आणि जसं मे महिन्यामध्ये पण चालू करतात म्हणजे पावसात ती चांगली मुळा वगैरे धरून चांगली एकदम ग्रो होतात.
हो.
तर त्याच्यासाठीची पूर्ण या ठिकाणी बियाणे पण असतात. तर आपला महत्त्वाचा म्हणजे ज्या कामासाठी आपण इलो, आता शेती चालू होतली आपल्याकडे, भात शेती असतात किंवा पावसाळी शेतीमध्ये काय अजून कोणती पिकं असतील तर त्याच्यासाठीचे विडर तुझ्याकडे असत अवेलेबल.
हो. हो.
तर आमचे जे संपूर्ण सबस्क्रायबर असत किंवा ज्यांका यावर्षी नवीन विडर घेवचो असत तर त्यांच्यासाठी कोणतो विडर चांगलो किंवा तुझ्याकडे कोणते ऑप्शन्स असत तर त्याची आता आपण माहिती घेऊया.
ओके.
चला.
आता जे आपल्याकडे विडर असत ते एक साधारणतः आपल्याकडे 5.5 HP, 6 HP ह्या रेंजपासून सुरुवात होता.
हां. हां.
तर आता जे 5.5 HP, 6 HP जे असत ते आपण नॉर्मली कसे शेळी जमीन म्हणतात, म्हणजे आपली जी रुपन दलदलची जी असतात तिकडे नॉर्मली जे असतं ते 9 HP किंवा डिझेलचे विडर प्रेफर करतो आम्ही.
बरोबर. हां. बरोबर. दलदलीची जरा असता. हां. हां. बरोबर.
त्याच्यानंतर जी बर्डी जमीन असतात किंवा शेळी जमीन असतात, नॉर्मल शेळी म्हणजे खूप अशी शेळ असतात ना, तिकडे नॉर्मली आम्ही 9 HP वगैरे ते प्रेफर करतो त्यांका.
हां. हां.
आता आपल्याकडे विडर असतात ते 6 HP weeder असा ह्यो.
हां.
त्याच्यानंतर ह्यो 7 HP weeder असा, 7 HP.
ह्यो 7 HP असा. हां.
हां. त्याच्यानंतर ह्यो जो आपल्याकडे असा तो 7 HP.
ओके. 7 HP.
त्याच्यानंतर ह्यो जो असा 7.5 HP weeder येता.
हां.
त्याच्यानंतर ह्यो 8 HP. त्याच्यानंतर पाटी पाटी आपल्याकडे विडर आहेत तो 9.
तो 9 HP. तर आपण आता इकडून सुरुवात करूया.
हा.
तर ह्या आता विडरची काय म्हणजे खासियत आहे कंपनीचं कोणत्या?
आता नॉर्मली 6 HP weeder ती काय खासियत असतात तर ते एक मेन म्हणजे कमी प्राईजमध्ये आपल्याकडे असा, जे नॉर्मल प्राईज असत 6 HP, 7 HP त्याच्यापेक्षा कमी प्राईजमध्ये आपण इकडे विडर ह्यो देतो.
हां. बरोबर.
आता ह्यो जो आपलो मिसियामुळे तो 6 HP weeder असा ह्यो, तर त्याच्यासोबत आपल्याकडे आता ऑफरमध्ये प्राईज आम्ही जी असा ती बऱ्यापैकी जी इतर विडरपेक्षा, इतर 6 HP विडरपेक्षा बऱ्यापैकी कमी ठेवलेली असा.
हां. हां. कमी आहे ठेवलेली असा.
तर तुम्ही व्हिजिट करा, त्याप्रमाणे ऑफर वाईज तुमका ती प्राईज आम्ही सांगू. आता प्रत्येक विडरसोबत काय ना काय ऑफर असा, काय काय विडरवर जी कंपनी थेट कंपनीकडनं 40% सबसिडी आहे ती मायनस केलेली असा.
बरोबर. हां. हां. बरोबर.
त्याच्यानंतर जे इतर विडर आहेत त्यांच्यासोबत तुमका जो चेनसॉ येतात आपल्याकडे, म्हणजे लाकूड कापूची जी मशीन येतात ती, किंवा आपले ग्रास कटर असतात ते, असे वेगवेगळे ऑफर असतात आपल्याकडे.
हां. बरोबर. हां. बरोबर. हां.
प्लस मोबाईल फोन असत, तर वेगवेगळे ऑफर प्रत्येक विडरवर.
बरोबर.
आता 6 HP weeder जे असत ते असं आपण म्हणू शकत नाही.
हां.
नॉर्मली लोकांचं असा डोक्यात बसला की आपल्याकडे जिकडे शेळ असतात तिकडे फक्त आणि फक्त पॉवर टिलरच चालू शकतात, तर असं नाही.
हां.
त्याच्याशिवाय आपल्याकडे पॉवर विडर जे असतात तेही चालतं. आता माझ्याकडे मी बरेचसे डेमो दिलेले आहेत किंवा याच्या आधी जे आम्ही विडर दिलेले आहेत ते अजूनही जवळजवळ धोपरभर किंवा त्याच्यापेक्षा जास्त याच्यात विडर ते चालतं.
चालतात आरामात. हां. विडर चालवतात, बरोबर.
आता जो 6 HP weeder असा याच्यावर आम्ही केजव्हील देतो.
हां.
केजव्हील म्हणजे जे आपली लोखंडी चाकं येतात ते आपण तुमका दाखवूया एक मिनिट.
हां. बरोबर, साईडची.
आता जो ह्यो आपलं 6 HP weeder असा, आता याच्या स्पेसिफिकेशन म्हणजे याचा सगळ्यात स्पेशल गोष्ट सांगूची आली तर आता हे जे गिअर असतात ते नॉर्मली आता काय काय विडरला आपले इकडून इकडून जे विडर टाकूचे लागतात, हे आता आपण नॉर्मली हँडल करताना आपले गिअर हाताबरोबर असतात तर त्या तेवढा बरा पडता.
हां. हां. ॲक्सेस करूचो लागता, बरोबर. बरोबर, हां. हो.
इकडनं आता बघ, इकडनं गिअर टाकलो की आपण हा, आणि जेव्हा ह्या प्रेस करतलो तेव्हा तो विडर पुढे जातलो आणि जेव्हा सोडतलो तेव्हा जागच्या जागी थांबतलो.
तर म्हणजे एकदम जवळ आहे खरोखर. हां. पुढे जातलो.
कारण काय काय वेळी कसं होता, प्रेस करून जे चलवतो ना आपण ते कधी कधी रिव्हर्स वगैरे घेताना अंगावर येण्याचे चान्सेस असतात, तर ते ह्याच्यात खूप कमी आहेत.
बरोबर. हां, प्रेस करून चालूचा लागता. अंगावर येता. बरोबर. म्हणजे प्रत्येक वेळे काही ना काहीतरी चेंज असा असता मॉडेलमध्ये.
दुसरी गोष्ट म्हणजे विडरच्या बाबतीत जे लोक सांगतात की तेका मेंटेनन्स खूप असता वगैरे, तर असं नसतं की ही जी कुठची मशीन, यातली कुठची मशीन असतात ती आपल्या वापरण्यावर असतात.
हां. बरोबर.
म्हणजे कुठची अगदी गाडी म्हणा किंवा विडर म्हणा किंवा ग्रास कटर चेनसॉ कुठची जे असतात ते आपल्या वापरण्यावर असतं.
होय.
आम्ही जे प्रत्येक मशीन जी देतो ती आम्ही डेमो देऊक जातो ना तेव्हा प्रॉपर त्याची माहिती देतो, म्हणजे काय आपण त्याची काळजी घेऊ.
होय. हां.
म्हणजे उदाहरणार्थ सांगूचं आलं तर ऑइल जो असता, आता या फिल्टरमध्ये आपण टाकतो तर ऑइल असता इकडे, ती त्याची लेवल असता.
हां. हां. हां.
त्याच्यानंतर आपला इकडे गिअर ऑइल असता, त्याच्यानंतर इकडे इंजिन ऑइल असता.
बरोबर. हां.
ती जी लेवल आपल्या मेंटेन कंपल्सरी ठेवू गई तर तुमका त्याचो विडर जो असता तो एव्हरेज चांगला देता, परत बाकी परफॉर्मन्स चांगला देता.
हां. बरोबर.
तर ती लेवल कमी आली तर तो विडर प्रॉब्लेमच देतो. तर ती काळजी घेणं खूप महत्त्वाचं असा.
हो. बरोबर. आता अजून एक म्हणजे कसा गोष्ट की प्रत्येक ठिकाणी आपले जमिनी पण एक प्रकारचे नसतात.
नसतात. हो,
त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आता जर समजा आपण सांगितलं की ह्यो जो आपलो पॉवर विडर असा ह्यो एका लिटरमध्ये साधारण पाऊण तास चालता, 1 तास चालता, तर तसं त्या जमिनीच्या प्रकारानुसार तुमच्या नांगरटीच्या प्रकारानुसार पण त्याचा ॲव्हरेज वगैरे चेंज होता.
पाऊण तास चालतं. हो हो, प्रकार वेगवेगळा वेळ. हो,
तर तो पण एक प्रकार असता मंडळी. आणि प्लस आता मागच्या वर्षी जे घेऊन गेलेत त्यांचो काय रिस्पॉन्स असा?
आता गेल्या वर्षी जे घेऊन गेले, आता मगाशी मी ज्या प्रकारे सांगितलं तसा की गेल्या वर्षी घेऊन गेले त्यांका जेव्हा आम्ही डेमो दाखवूक गेलो तेव्हा त्यांका आम्ही पूर्णपणे सगळी माहिती दिलेली होती.
हां. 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 बरोबर.
जेव्हा बारीक सारीक जे गोष्टी असतात म्हणजे आता कधी कधी प्रॉब्लेम काय होता, लोक ट्रॅक्टर जेव्हा यूज करून झाल्यावर पूर्णपणे धुतत वगैरे ना, तेव्हा कधी कधी सायलेन्सरमध्ये वगैरे पाणी जातं, तर ते काळजी आपण घेऊ हवी.
हां. होय. बरोबर. होय.
ते गोष्टी आम्ही आधीच सांगून ठेवतो की अशा प्रकारे तुम्ही करू नका, म्हणजे विडरवर डायरेक्टली तुम्ही पाणी आता हे करू नका.
बरोबर. हो. हो.
तर ते एक काळजी आपण घेऊ पाहिजे, जेणेकरून या फिल्टरमध्ये जर पाणी गेला तर तो प्रॉब्लेम देऊ शकता.
पाणी गेला. हो. हे एकदम बेसिक गोष्ट असतात.
आणि विडरमध्ये कसं असता, आता विडर जे म्हणतात की आपले चिखलामध्ये चलत नाही, तर आपल्याकडे त्याच्यासाठी पण एक आम्ही त्याच्यासोबत जे व्हील देतो हे केज व्हील असतात.
हां. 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 Cage wheel.
ते जे आता आम्ही गेल्या वर्षी बऱ्यापैकी लोकांका असे इलेले आमच्याकडे की आमच्याकडे हे विडर जे चलणार नाही, 6 HP, 7 HP, आमका मोठे विडर द्या.
हां. बरोबर.
तर आम्ही त्यांका पूर्ण विश्वासात घेऊन सगळे पूर्ण माहिती देऊन आम्ही त्यांका सांगितलं.
हां.
आणि गेल्या वर्षी ह्या त्यांका केजवील आम्ही त्यांका दिले आणि ते केजवील तो खरोखर त्यांका उपयोग झालो.
बरोबर.
अगदी जवळजवळ बऱ्यापैकी ढोपरभर चिखलात पण त्यांनी ते विडर चालवलेले असत.
चालवल्याने. आता या ठिकाणी एक सांगूचो महत्त्वाचा मुद्दो म्हणजे ज्या ठिकाणी आता बघ तू ज्या जास्त दलदलीची जमीन असता त्या ठिकाणी लोक 9 HP वगैरे हे प्रेफर करतात किंवा 12 HPचं मोठं पॉवर टिलर, त्याच्यात किंमत पण जास्त जातात.
हा हो, प्रेफर करतो. हो हो, जास्त होता. हो,
पण या ठिकाणी हे छोटे असतात, हे किमती कमी असतात. पण त्याच्यावर जर आपण ही एक अटॅचमेंट जी आपण देतो खास त्या प्रकारच्या जमिनीसाठी, हां, ही जरा बघूया आपण अटॅचमेंट केजवील ना, एका काय बोलतात केजवील.
आम्ही त्याच्यासोबत फ्री देतो केजवील. केजवील हे आता आपण ह्या साईडने लावतो असे आणि प्लस त्याच्या बाजून रोटरी येतात.
तर ज्या बरोबर, हां,
त्यामुळे जर तुमचं चिखल असत ना तर ते आपले जे नांगर असतात किंवा सॉरी जे टाईन साईड असतात ते पूर्ण चिखलात जात नाहीत, ते आपले ह्या लेवलला राहतात चिखलाच्या.
ते रोटरी येतात. हां. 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 बरोबर. बरोबर. त्यामुळे आपल्या प्रॉपर डेप्थपर्यंत चिखल पण गावता आणि आपलं ह्या रुतत पण नाही पॉवर विडर.
त्यामुळे प्रॉपर डेप्थ हा रुपत पण नाही विड
बरोबर. तर त्याच्यासाठी ह्यो ऑप्शन असा. रेग्युलर आपल्याकडे भरडी जमिनी काही चालतात, पण ज्या ठिकाणी एक्स्ट्रीम दलदल असा त्या ठिकाणी ही केज व्हील पण आपण त्या ठिकाणी त्यांना प्रोव्हाइड करतो.
चालतात एक्स्ट्रीम. हा,
तर खूप चांगलो ऑप्शन असा.
त्याच्यानंतर आपल्याकडे आता ह्यो 8 HP power weeder असा.
इकडे पण काही पॉवर विडर असतात. हां.
याच्यावर पण आता आमची ऑफर अशी असा की जी सबसिडी थेट कंपनीकडनं जी असा ती सबसिडी मायनस केली जाता.
हां. बरोबर.
प्लस त्याच्यासोबत तुमका आपली मगाशी सांगितलं त्याप्रमाणे जी 60 CCची कंपनीची जी चेनसॉ असा, अगदी चायना अशी नाही तर कंपनीची चेनसॉ त्याच्यासोबत येता किंवा ग्रास कटर आणि केजव्हील.
हां. बरोबर. हां. हां.
म्हणजे जे मी सांगितले ते म्हणजे साधारण केजव्हीलची तुम्ही प्राईस बघू गेलात तर साधारण 3500 रुपये सेपरेट येतात, तेच तुमका त्याच्यासोबत फ्री मिळतात.
बरोबर. हां. बरोबर.
प्लस ग्रास कटर किंवा चेनसॉ असे मिळून तुमका हे त्याच्यासोबत ऑफर आहे.
हो.
आता ह्या आता इंजिन हा तर ह्यांच्यापेक्षा वरचा म्हणजे जवळजवळ 8 HP असा.
हां. हां. हां.
8 HP मध्ये तुमका म्हणजे कशी ताकद पण तेवढी वाढता, CC पण वाढतात.
बरोबर.
अगदी जर मी ज्या प्रकारे सांगितले तुम्ही जिकडे 9 HP वगैरे प्रेफर करतात म्हणजे जास्त हेवी.
हां. हो.
आता ह्या विडरांची हीच खासियत आहे की तुम्ही जर आपल्याकडे कोपरे, एक कोपरो आपल्या इकडे, एक कोपरो तिकडे, तर हे दोन माणसं हे विडर उचलून खंयी नेऊ शकतात.
एक कोपरो तिकडे. आरामात.
हे ते पॉवर विडरचं सगळ्यात बेस्ट पॉईंट असा.
बरोबर.
तर अगदी याचं वजन पण बघू शकतात, एकदम वजन लाईट वेट आहे.
हो, लाईट वेट. लाईट वेट आहे वजन.
तर तो एक एकदम प्लस पॉईंट आहे पॉवर विडरचो या.
बरोबर.
आणि ऑफर याची मी सांगितलेली असा.
हो.
तर खूप चांगलं, गेल्या वर्षी पण आम्ही यातले विडर दिलेले आहेत, खूप चांगलो रिस्पॉन्स आहे सगळ्या कंपनींचो या.
हो. तर इकडे खूप ऑप्शन्स तुमका विडरचे अवेलेबल असतात.
हो,
हे पण असतात सगळे ऑप्शन्स अवेलेबल.
आता हे आपल्याकडे VSTचो, VST कंपनीचो असा, म्हणजे आपले VST म्हणजे तुमका माहिती असतले 12 HP 13 HP याचे पॉवर टिलर येतात, त्या कंपनीचो आपल्याकडे FT50 model असा.
हां. हो. बरोबर. बरोबर.
7.5 HP petrol engine येता आणि गिअर पण एकदम असे
हां.
बरोबर.
हाताबरोबर.
हँडल वगैरे करूक एकदम चांगलं.
हँडलिंगसाठी सगळ्यात बेस्ट. दोन क्लच येतात. काय काय जणांका कसं असता, अशी सवय असता ह्यो क्लच किंवा हे क्लच असा, तर ते दोन्हीमधले कुठचंही क्लच आपल्या सवयीप्रमाणे यूज करू शकतात.
बरोबर. यूज करू शकतात. ओके.
त्याच्यानंतर एका ह्या मॉडेलला एवढी ताकद आहे, अगदी 9 HP वगैरे, जसे आपण ढोपरभर चिखलात घालतो, अगदी मी व्हिडिओ पण अटॅच करू शकतो.
हां. हां.
जवळजवळ ढोपरभर चिखलात आम्ही 13 HP नांगरलेल्या ह्या पॉवर टिलरने नांगरलेल्या एरियामध्ये आम्ही ह्या विडरने आम्ही तिकडे डेमो दिलेलो असा.
बरोबर. तर भरपूर प्रकारचे या ठिकाणी तुमका options.
तर सगळ्यात बेस्ट मॉडेल आहे. आणि VST तर कंपनी आहे, त्यामुळे काय प्रश्न नाही.
हो, एकदम ब्रँडेड कंपनी आहे. बरोबर. आपल्याकडे branded company plus made in India जे कंपनी असतात त्यांचे आपल्याकडे पॉवर विडर available असतात.
हो हो, spare parts repair
त्यासोबत आपल्याकडे या ठिकाणी ग्रास कटर देखील असतात अवेलेबल. तर ग्रास कटर देखील तुमका हवे असतील तर इकडे तुम्ही घेऊ शकता. इकडे म्हणजे 2 स्ट्रोक आणि 4 स्ट्रोक दोन्ही पण अवेलेबल असतात त्याच्यामध्ये.
2 स्ट्रोक 4 स्ट्रोक दोन्ही प्रकारचे आहेत.
तर त्याचे पण तुमका जर हवे असतील तर ते पण तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता.
हां,
आपण आता मंडळी सर्व आपण जे पॉवर विडर असतात त्यांची आपण सगळी माहिती घेतली, प्लस इकडे केज व्हीलची पण माहिती घेतली.
VST बघितले.
अजून पण पॉवर विडर असतात आतमध्ये अवेलेबल. तर अजून एक या ठिकाणी एक ॲसेसरी असा.
आता हे वेगवेगळे मॉडेल आहेत आपले.
हां
विजय कृषी अवजारे आपली इंडियन कंपनी जी असा त्या कंपनीचे आपल्याकडे पॉवर विडर असतात, 7 HP मध्ये असत.
हां हां हां
7 HP मध्ये आता जसा प्रत्येक विडरसोबत मगाशी मी सांगितलं जसं प्रत्येक विडरसोबत एक वेगवेगळी अटॅचमेंट किंवा वेगवेगळी एक नवीन ऑफर जे असतात त्याच्यासोबत भेटतात.
हां.
आता जसं मी केजव्हील ह्याच्यासोबत पण तुमका भेटताला, प्लस ह्याच्यासोबत ह्या एक
इकडे ह्या काय असा?
बापरे.
हा चालू कर. ह्यो रिजर असा ना?
होय, ह्यो रिजर असा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात भाजीपालो केलो आता आपल्याकडे.
ओके. हां
म्हणजे भाताचो सीझन संपलो की आपल्याकडे मोठ्या प्रमाणात पॉवर विडरचा उपयोग काय तर भाजीपाला करणं वगैरे, तर ह्यो रिजर त्याच्यासाठी वापरलो आता.
बरोबर.
तर ह्यो आपण त्याच्यासोबत फ्री देतो.
ओके. म्हणजे ह्यो ह्या म्हणजे ह्यो आता कुठल्या कंपनीचो असा ह्यो?
हे विजय कृषी अवजारेचे, हां,
विके विजय कृषी अवजारे. तर विजय कृषी अवजारेंचो आणि हे सगळ्याच आपण एका अटॅचमेंटला लावू शकतो.
आपली इंडियन कंपनी असा आणि खूप चांगलो त्याचा रिपोर्ट असा.
बरोबर.
मेन म्हणजे
रिपोर्ट असा. बरोबर. तर हे पण पॉवर विडर खूप चांगले असतात, त्याचं परफॉर्मन्स पण खूप चांगला असा, प्लस एका असे अटॅचमेंट पण तुम्ही जोडू शकता.
रिजर आपण अशा प्रकारे अटॅच करू शकतो.
ओके. म्हणजे हे छोटे मोठे आपले जे भाजीपाले शेतीसाठी हे असे म्हणजे वाफे पाडूक आपल्याक चांगले पडतात.
हा, चांगला पडता.
बरोबर. ओके. तर आणखीन आतमध्ये पण आपले हे असतात.
अजून आपल्याकडे आता जो असा 9 HP डिझेलमध्ये असा, आता 9 HP म्हटलं की आपल्याकडे काय होता की पेट्रोल जे पॉवर विडर असतात त्यांची जी रिकॉईल जी असतं, म्हणजे आपण जी रस्सी खेचतो त्याची, ती एकदम इझी येतात.
हां हां बरोबर. हां बरोबर.
पण डिझेलला ह्यो प्रॉब्लेम असता की आपल्याकडे तेवढा इझिली आपण खेचू शकत नाही.
डिझेल इंजिनचा.
तर आपल्याकडे आता जो ह्यो 9 HP power weeder असा तो आपलो पेट्रोल डिझेलमध्ये असा आणि ह्यो बटन स्टार्ट आहे इलेक्ट्रिक, म्हणजे तेवढं तुमका ताकद लावची गरज नाही.
हां बरोबर. ओके.
जस्ट तर या टाईपमध्ये 9 HP नॉर्मली कसं होता की आपण रिकॉल ओढणं खूप अगदी तरुण जरी माणूस असला तरी तो थकता.
ओके. तर हे हेवी असं बरोबर. ना.
त्यामुळे आपल्याकडे बॅटरी स्टार्ट पॉवर विडर असा 9 HP मध्ये.
हो.
त्याच्यानंतर आपल्याकडे यो जो असा तो 7 HP power weeder असा.
हां.
आता सेम मगाशी दाखवले त्याच मॉडेल त्याच टाईपमध्ये आहेत, फक्त जरा थोडं CC जास्त त्याचे आणि प्लस त्याच्यासोबत अजून एक टॉर्च आपल्यासोबत त्याच्यावर दिलेली आहे.
टॉर्च, बरोबर. टॉर्च पण भेटतात.
म्हणजे अगदी तुम्ही रात्री वगैरे यूज करू शकतात कधी काय काम असत तर.
होय, होय, होय. हे आता खूप एक एक चांगले वेगवेगळे ऑप्शन देतात.
त्याच्यानंतर
म्हणजे गिअरचं हँडलिंग बघितलं, बॅटरी वगैरे, त्याच्यानंतर इकडे पण हे क्लचचा वगैरे सेटिंग.
ऑप्शन, हा गिअरचा हँडलिंग असा. हो, क्लच क्लच सिस्टीम ही जी असा ती खूप म्हणजे मगाशी दाखवले त्याच्यात कसा जेव्हा आपण इकडनं प्रेस करून धरून चालवतो असताना त्याच्यात काय होता की कधी कधी रिव्हर्स वगैरे घेताना तर खूप कठीण पडतं, तर ह्या इझी पडतं एकदम.
कारण हां. हां. बरोबर. हां. म्हणजे थोडंसं आपल्या हवा ते आहे ना, आपण अंगठ्याच्या जोरावर त्या करू शकतो.
हां, जेवढा प्रेस करतो जेवढा करतो तेवढंच पुढे जातलो.
बरोबर. हो. तर आता एक खूप प्रकारचे म्हणजे प्रत्येक वेळी जे दरवर्षी प्रत्येक विडरमध्ये काय ना काहीतरी नॉर्मल चेंज असतात.
नॉर्मल चेंज असतात
म्हणजे जे पूर्ण आपले शेतकरी असतात त्यांच्या सजेशननुसार किंवा जे कंपनीवाले पूर्ण फील्डवर टेस्टिंग करतात त्याच्यातनं काय त्यांना चेंजेस वाटतात त्या प्रकारचे ते असतात.
वाटतं त्याप्रमाणे. हो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता काही काही लोकांनी आता 2-3 वर्षापूर्वी विडर घेतलेले आहेत किंवा इतर जे त्यांना मेंटेनन्स जमलो ना किंवा त्या विडरचा काय प्रॉब्लेम येतात, तर त्यांच्यासाठी आपल्याकडे असा चालू एक्सचेंज ऑफर.
तर हां. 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 एक्सचेंज ऑफर पण आहे.
एक्सचेंज ऑफरमध्ये कसा तुमचं विडर 2 वर्ष असू दे, 3 वर्ष असू दे किंवा 5 वर्ष असू दे, तो आपण त्याची एक्सचेंज व्हॅल्यू करून त्याच्यातनं ते मायनस करून विडर तुमचं आम्ही घेतलो आणि नवीन विडर तुम्ही घेऊन जायचो.
ओके. हां. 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 बरोबर.
तर तुम्ही जुनं देऊन नवीन विडर घेऊन जाऊ शकतात. तर ती आपल्याकडे एक्सचेंज ऑफर आहे
तर खूप सुंदर ऑप्शन असा ह्यो, म्हणजे ज्यांचे आता पूर्ण ओल्ड म्हणजे जुने सर्व झालेले असत विडर, तर त्यांका खूप चांगली सुवर्ण संधी असा की तुम्ही यावा, तुमचं विडर द्यावा, त्यांचा व्हॅल्युएशन केल्यानंतर तुमका यापैकी नवीन विडर तुम्ही घेऊ शकता.
विडर. आता आमच्याकडे एक्सचेंज ऑफरला येणारे 2 प्रकारचे असतात.
हां.
एक म्हणजे 5.5 HP, 5 HP ज्यांचे जुने झालेले आहेत मॉडेल, जे कधी कंटाळलेले आहेत त्यांना 7 HP घेऊचो असता.
बरोबर. हां.
तर आपल्याकडे प्राईस पण 7 HPची खूप चांगली असा, ऑफर पण असत, तर ते आपण एक्सचेंज करून देऊ शकतो.
हां. हां.
आणि प्लस जे 9 HP असतात ज्यांका खूप व्हायब्रेशन जाणवता, खूप एकदम ते का कंटाळले, हेवी हँडलिंगला हेवी किंवा 9 HP वगैरे जे असतात ते उचलून ठेवणं खूप कठीण गोष्ट असा, तर त्याच्यासाठी पण लोक येतात एक्सचेंजला.
हां. बरोबर. आणि हेवी हँडलिंग करूक हेवी, ट्रॅव्हलिंगला हेवी. ठेवणं कठीण काम असं.
तर जर कोण एक्सचेंज ऑफर चालू आहे त्यांच्या आवडीनुसार किंवा त्या वाईज त्यांच्या देऊ शकतो आम्ही.
त्यांच्यासाठी पण 7 HP वगैरे किंवा त्यांका HP मध्ये ऑप्शन्स अवेलेबल असतात. बरोबर. हो. तर इकडे अजून पण आपल्याकडे सर्व दुकानामध्ये ऑप्शन्स असतात अवेलेबल, म्हणजे ॲसेसरीज. आता ग्रास कटर लागणाऱ्यांसाठी जी वायर्स वगैरे असतात, त्याच्यानंतर छोटे चैन असतात, इतर जे काही छोटे मोठे ॲसेसरीज असतात ते सगळे अवेलेबल असतात.
ही आपली छोटी अटॅचमेंट, हां, हे आंब्याचे किंवा जे झाड एवढे एवढे होतात त्यांना
हे आपले आंब्याच्या झाडांचे ना कटिंगसाठी. हो, मी एक घेऊन गेलोय. नॉर्मली झाडं, बरोबर.
तरी आपण एक घेऊन गेलो ऑलरेडी आणि मी सगळ्या सामान असतं आमका लागणारा इकडूनच घेऊन जाते. अगदी जे आपले ग्रास कटरासाठीचे असा ते अगदी मी एक चेन सॉ पण या ठिकाणी घेऊन गेलो, तर चेन सॉचो पण रिपोर्ट एकदम चांगलो असा, मस्त. आणि खूप अजून म्हणजे जे मेंटेनन्ससाठी ज्या पॉवर विडरच्या किंवा ह्या सर्व मशिनरीच्या मेंटेनन्ससाठी ज्या सगळा सामान लागतं तर त्या देखील या ठिकाणी अवेलेबल असा.
ठीक आहे.
प्लस या ठिकाणी जे आपले मशिनरी असतात तर त्यांचं मेंटेनन्स देखील केलं जातं आणि त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम वगैरे असतात तर त्या ठिकाणी जे पूर्ण स्किल पर्सन या ठिकाणी असतात आणि तुमका जे काय प्रॉब्लेम असतात तर तो या ठिकाणी सॉर्ट आउट करून दिलो जाता. सोबत या ठिकाणी जे विडरचे ॲसेसरीज असतात ते पण असतात. आणि त्यांच्यानंतर या ठिकाणी जे काय लागणारे व्हील असत, त्याच्यानंतर जे पूर्ण आपले स्प्रेयर वगैरे असत, सर्व प्रकारचे ऑप्शन्स या ठिकाणी तुमका अवेलेबल असत. तर कसाल मालवण रोडवर म्हणजे आपण हायवेवरून आतमध्ये इल्यावर रेल्वे ब्रिज नंतर या ठिकाणी लेफ्टने मालवण रोडला इलास की या ठिकाणी राईट म्हणजे उजव्या बाजूक किसान कृषी सेवा केंद्र असा, तर त्या ठिकाणी जीवन राणेंचा या दुकान असा म्हणजे ॲग्रिकल्चर शॉप असा, तर इकडे नक्की भेट द्यावा.
लेफ्टने.
या ठिकाणी विडर्स तुमका हवे असतील तर ते घ्यावा. आपल्याकडे ग्रास कटर असत, सर्व प्रकारचे. जर कोणती अजून गोष्ट हवी असतात तर ती देखील आपण मागवून देऊ शकतो शेतकऱ्यांका.
हो, देऊ शकतो.
बी बियाणांमध्ये पण ऑप्शन्स असतात. आता अजून स्टार्ट नाही झाले त्याच्यासाठी एवढेच असतात बियाणे, पण आता भाताचा सीझन, भात बियाणे आणि भात बियाणे एकदम पूर्ण.
भात बियाणं आता येतली.
आता कसालला ह्या आपला दुकान असा, मग इकडच्या जवळपासच्या किती गावातले साधारण या ठिकाणी सर्व शेतकरी येतात?
हां. जवळजवळ आता इकडे कुंदे, कुसबे, पोखरण वगैरे जवळजवळ एक 20 ते हो.
बरोबर. आसपासच्या 10-15 किलोमीटरच्या रेंजमधले बहुतेक शेतकरी असतात तर या जीवनच्या इकडून बियाणे वगैरे घेऊन जातो आणि बियाणे वगैरे पण एकदम उच्च क्वालिटीची असतं, म्हणजे दर्जाची असतात. त्यामुळे दरवर्षीच हे असा.
चांगल्या कंपनी.
मागच्या वर्षी पण खूप आमका वेट करूचा लागलेला, कारण बियाण्यांचो तेवढो सेल चालू होतो, त्यामुळे आपल्याला तेवढं वेळ मिळत नव्हतो. तर सुवर्ण कोकणच्या माध्यमातून आपण अशा सर्व तरुणांका प्रोत्साहन देतो, त्यांचे संपूर्ण व्यवसाय असतात त्यांका प्रमोट करत असतो. तर तुमची देखील एक जबाबदारी असा की हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यानंतर त्यांच्याकडे जे पूर्ण मशिनरी असतात, जे ॲसेसरीज असतात ते या ठिकाणी खरेदी करा, जेणेकरून जे आपल्या कोकणातून मुंबईत जाणारे तरुण असतात या ठिकाणी गावाकच थांबतील आणि अशा या तरुणांचे आदर्श घेऊन त्यांच्या पण मनावर काहीतरी परिणाम होत, हीच आमची एक छोटी आशा असा बस. तर जीवन, तुझे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून आभार की तू नोकरी न करता या ठिकाणी स्वतःचा काहीतरी व्यवसाय केला, त्याबद्दल तुझे आधी खूप आभार. आणि या तुझ्या दुकानासाठी आमच्या सुवर्ण कोकण व्लॉग टीमकडून देखील खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुमका कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. ह्याच्या पुढच्या भागात देखील आपण असे जे कोकणातील तरुण व्यावसायिक असत त्यांचा प्रमोशन करत असतलो, त्यांका संपूर्ण जगासमोर आणत राहतलो. त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण खूप जणांका या ठिकाणी भेटलो, ते व्हिडिओ तुम्ही बघितला, त्यांका खूप चांगलो असो प्रतिसाद मिळालेलो असा. ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये देखील ही आपली सिरीज कंटिन्यू राहतली. तर त्याच्यासाठी आपला Suvarna Kokan vlog YouTube channel आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. याच्या पुढे देखील आपण याच प्रकारची व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यावा.